नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज आमचे वाकदचे मित्र कृष्णभाऊ बोराडे यांची वाकद गावीमध्ये तंटामुक्ती अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आज आमच्या चिंचोली लिंबाजीच्या वतीने शिवशक्ती कापड दुकानामध्ये त्यांचा छोट्या सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर आज आनंद या ठिकाणी होतो की या तंटामुक्ती अध्यक्ष पदासाठी आमच्या कृष्णभाऊची निवड या ठिकाणी करण्यात आली, कारण त्या पदासाठी एक एकमेव योग्य माणूस वाकद गावाने या ठिकाणी निवडलेला आहे. कारण व्यसनमुक्ती आहे, निर्भीड बोलणारं व्यक्तिमत्व आहे आणि पुन्हा सुशिक्षित व्यक्तिमत्व आहे. तर लोकांना जो गोरगरिबांचा शेताचा वाद असो किंवा घरातले वैयक्तिक भांडणं असो, तर या भांडणाला योग्य न्याय देणारा माणूस म्हणजे कृष्णभाऊ. तर या गावातील लोकांनी कृष्णभाऊची निवड केली, खरंच त्यांचं मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज या तंटामुक्ती अध्यक्षपद मला बऱ्याच जणांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण या ठिकाणी झालेला आहे की हे प हे पद कुठेतरी कॅन्सल या ठिकाणी झालेलं आहे. पण या कृष्णा भाऊच्या माध्यमातून आम्हाला कळालं की तंटामुक्ती अध्यक्षपद हे रिक्त झालेलं नाही, अजून आहे. पण लोकांना त्याची संकल्पना किंवा ग्रामपंचायत त्या ठिकाणी त्या लोकांना समजावून सांगत नाही. आणि हे पद वर्षाला अपडेट त्या ठिकाणी केलं जातं, वर्षाला ही निवडणूक त्या ठिकाणी घेतल्या जाते. मग ग्रामसभेच्या माध्यमातून तंटामुक्ती अध्यक्षाचा प्रस्ताव त्या ठिकाणी ठेवला जातो आणि एक ग्रामसेवकच्या माध्यमातून त्या ठिकाणी वोटिंग घेतली जाते. तर ही संकल्पना कृष्णा भाऊच्या माध्यमातून आम्हाला कळलेली आहे. तर मी आपल्या कन्नड तालुक्यातील असो, आपल्या चिंचोली परिसरातील असो, सर्व ग्रामपंचायतांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण तंटामुक्ती अध्यक्ष जर आपल्या गावाला नसेल किंवा आपल्याला अपडेट त्या ठिकाणी करायचं असेल, नवीन जर करायचं असेल तर आपण ग्रामसेवकला त्या ठिकाणी ग्रामसभेमध्ये हा विषय त्या ठिकाणी मांडा आणि नवीन तंटामुक्ती अध्यक्ष आपण या ठिकाणी निवडण्यासाठी आपण इच्छुक राहा किंवा आपण त्या त्या पदासाठी त्या ठिकाणी आपली मन आपली इच्छुकता त्या ठिकाणी दाखवा. तर कृष्णभाऊ, आमच्या चिंचोली लिंबाजीच्या वतीने आपला पुन्हा तुम्हाला शुभेच्छा. तुमच्या हातून वाकद गावाची व चिंचोली परिसराची सेवा घडत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. आणि गोलू तुम्ही.